जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता जस्ट मी एक व्हिडिओ अपलोड केला वयवाढी संदर्भात आणि त्याचबरोबर एक गुड न्यूज सुद्धा समोर आलेली आहे की पोलीस भरतीची जाहिरात एक मार्च पासून काढण्यात येईल अशी एक जाहिरात निघालेली आहे, असा एक परिपत्रक निघालेला आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची असेल कमीत कमी खर्चामध्ये तर फास्ट ट्रॅक बॅच एक मार्च पासून आपण चालू करत आहोत, ऑनलाईन पद्धतीने देखील आणि ऑफलाईन पद्धतीने देखील. ऑफलाईनला जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर ठाण्यामध्ये क्लासेस चालू आहे, लेखी आणि मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांना शक्यच नाही अशा विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत कमीत कमी खर्चामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला इकडे येणं जमणारच नाही असे जर विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी ऑनलाईन बॅच सुद्धा अवेलेबल आहे, ज्याच्या माध्यमातून तुमची पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घेतली जाईल. जर तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले असतील किंवा स्क्रीनवरती दिलेला त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकतात. चला तर मित्रांनो, आजची जे काही परिपत्रक आलेलं आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, एकंदरीत अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस या ठिकाणी मुंबईवरून हे परिपत्रक निघालेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये आपण विषय पाहू शकतात. सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत हे परिपत्रक आलेलं आहे. तर नेमका या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं ते पाहूया. तर पहा मित्रांनो, एकंदरीत हा संपूर्ण विषय आपण समजून घेणार आहोत. बघा, उपरोक्त विषयांना अनुसरून कळवण्यात येते की सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये पोलीस शिपाई चालक संवर्गातील रिक्त पदांची माहिती या कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. सन दोन हजार बावीस आणि तेवीस ची रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबतचा विहित नमुना सोबत जोडला आहे. त्यानुसार खालील घटक प्रमुखाने जाहिरात तयार करून सदरची जाहिरात एक मार्च दोन हजार तेवीस दिवशीच्या वर्तमानपत्रात देण्यात यावे. तसेच कार्यालय कार्यालयास ई ऑफिसद्वारे महा I T विभागाच्या ही काही वेबसाईट दिलेली आहे या ईमेलवरती कळवण्यात यावे. या पद्धतीचा हा परिपत्रक आलेला आहे आणि या परिपत्रकानुसार मित्रांनो एकंदरीत एक मार्च दोन हजार तेवीस पासून जाहिरात येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती दोन हजार बावीस आणि तेवीस या भरतीची जाहिरात येणार आहे एक मार्च दोन हजार तेवीस पासून. आता तुम्हाला तयारीला लागायचं आहे. मी बरेच दिवसापासून आम्ही बोलतोय कंटिन्यू की बाबा जाहिरात येणार आहे, येणार आहे, येणार आहे. आता कुठेतरी या जाहिरातीला मुहूर्त निघालेला आहे. त्यामुळे तुम्ही ल- तयारीत राहा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपण एक मार्च पासून यूट्यूबला देखील रेग्युलर लेक्चर घेणार आहोत. त्यामुळे या दिवशी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती संदर्भात असेल किंवा लेक्चर्स असतील त्याचे नोटिफिकेशन भेटत राहील. बाकी मित्रांनो, आपल्या व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.